ऑपरेशन सिंदूरवरील चर्चेला संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी सुरुवात केली. जम्मू आणि काश्मीरमध्ये पहलगाम हल्ल्यातील दहशतवाद्यांना ठार केल्याबद्दल भारतीय लष्कर आणि इतर सुरक्षा दलांचं त्यांनी अभिनंदन केलं. पाकव्याप्त काश्मीरमधील लोकांना भारतीय शासन व्यवस्थेचा भाग होण्याचं भाग्य लाभेल, हा दिवस दूर नाही, निर्धारित वेळ सांगू शकत नाही, मात्र तो दिवस नक्की येणार असा विश्वास संरक्षण मंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला.
खैर सभापति महोदय, जो भी हो, हमेशा से ही भारतीय जनता पार्टी का और खुद मेरा भी ये स्टैंड रहा है कि वह दिन जरूर आएगा जब पाक काश्मीर का पाक ऑक्युपाइड काश्मीर के लोगों जब पाक ऑक्युपाइड काश्मीर के लोगों को भारत की शासन व्यवस्था का अंग बनने का सौभाग्य प्राप्त होगा।
ऑपरेशन सिंदूर अंतर्गत केलेल्या कारवाईला केवळ वर्तमान संदर्भाच्या परिप्रेक्ष्यात पाहिलं जाऊ नये, तर भारताचं भविष्य घडवण्यात याची भूमिका खूप महत्त्वाची असणार आहे, असं संरक्षण मंत्री म्हणाले. भारताचा नागरिक आता असुरक्षित राहिलेला नसून एक सामान्य भारतीयही आता एक बलशाली आणि समर्थवान देशाचा अभिमानी नागरिक बनला आहे, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. दहशतवादाच्या विरोधात भारत कोणत्याही पातळीवर जाऊ शकतो हे भारतानं जगाला दाखवून दिलं आहे, असं ते म्हणाले.
के मंदिर में खड़े होकर यह बात कह रहा हूं सभापति महोदय कि भारत को थाउजेंड भारत को थाउजेंड कट्स देने का सपना पालने वालों का सपना कभी भी किसी भी सूरत में पूरा नहीं होगा। और ऐसा ऐसा भारत नहीं है, ये हमारे प्रधानमंत्री मोदी जी के नेतृत्व का एक नया भारत है जो आतंकवाद के खिलाफ हर हद और हर सरहद पार करने का सामर्थ्य रखता है, क्षमता रखता है.
दहशतवादाला निधी देणाऱ्या आणि आश्रय देणाऱ्या देशांचा पर्दाफाश करणं महत्त्वाचं आहे. पाकिस्तानला मिळणाऱ्या पैशाचा किंवा आर्थिक मदतीचा मोठा भाग दहशतवादासाठी खर्च केला जातो, ही वस्तुस्थिती संपूर्ण जगासमोर येत आहे. पाकिस्तानला निधी देणं म्हणजे दहशतवादाच्या पायाभूत सुविधांना निधी देणं आणि त्यामुळे आंतरराष्ट्रीय समुदायानं हे परदेशी निधी थांबवावेत असं आवाहन त्यांनी केलं. आज भारतीय सशस्त्र दलांमध्ये प्रत्येक परिस्थितीला तोंड देण्याची ताकद आणि क्षमता आहे. हे केवळ पाकिस्तानच नाही तर भारताकडे संशयाच्या नजरेनं पाहणाऱ्या प्रत्येक देशानं हे समजून घेतलं पाहिजे. रालोआ सरकारनं सशस्त्र दलांच्या बळकटीकरणासाठी आपत्कालीन शस्त्रांच्या खरेदीसाठी सूट दिली आहे. याचा पुरेपूर फायदा सशस्त्र दलांनी घेतला आहे. याची झलक ऑपरेशन सिंदूर दरम्यान पाहायला मिळाली. भारत लवकरच संरक्षण क्षेत्रात पूर्ण स्वावलंबी होईल, असंही ते म्हणाले. दोन हजार चौदाच्या तुलनेत भारताचा संरक्षण निर्यात आज पस्तीस टक्के वाढली आहे. जवळपास शंभर देशांमध्ये भारताची संरक्षण उत्पादनं निर्यात होत आहेत. भारताच्या सैन्याकडे आज आयात केलेली शस्त्रास्त्र नाहीत तर देशामध्ये निर्मित क्षेपणास्त्र आणि रणगाडे देखील आहेत, असं संरक्षण मंत्र्यांनी.